प्रश्न 1. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म कधी झाला? ए 14 एप्रिल 1891, बी 15 ऑगस्ट 1885, सी 26 जानेवारी 1950, डी 2 ऑक्टोबर 1869. तुमचं बरोबर उत्तर आहे ए 14 एप्रिल 1891.
प्रश्न 2. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पूर्ण नाव काय होते? ए. भीमराव रामजी आंबेडकर, बी. भीमराव शंकर आंबेडकर, सी. भीमराव गोविंद आंबेडकर, डी. भीमराव बाळासाहेब आंबेडकर. तुमचं बरोबर उत्तर आहे ए. भीमराव रामजी आंबेडकर.
प्रश्न 3. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म कोठे झाला? ए मुंबई, बी रत्नागिरी, सी महू, मध्य प्रदेश, डी सातारा. तुमचं बरोबर उत्तर आहे सी महू, मध्य प्रदेश.
प्रश्न 4. भारतीय संविधानाचे शिल्पकार कोण होते? ए. महात्मा गांधी, बी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सी. जवाहरलाल नेहरू, डी. सुभाषचंद्र बोस. तुमचं बरोबर उत्तर आहे बी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. प्रश्न 5. डॉक्टर आंबेडकरांनी कोणत्या धर्माचा स्वीकार केला होता? ए. इस्लाम, बी. ख्रिश्चन धर्म, सी. शीख धर्म, डी. बौद्ध धर्म. तुमचं बरोबर उत्तर आहे डी. बौद्ध धर्म. प्रश्न 6. भारताचे पहिले कायदा मंत्री कोण होते? ए. महात्मा गांधी, बी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सी. राजेंद्र प्रसाद, डी. जवाहरलाल नेहरू. तुमचं बरोबर उत्तर आहे बी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. प्रश्न 7. डॉक्टर आंबेडकर यांनी कोठून डॉक्टरेट मिळवली? ए. मुंबई विद्यापीठ, बी. कोलंबिया विद्यापीठ, सी. दिल्ली विद्यापीठ, डी. पुणे विद्यापीठ. तुमचं बरोबर उत्तर आहे बी. कोलंबिया विद्यापीठ. प्रश्न 8. डॉक्टर आंबेडकर यांनी शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे हे विधान केव्हा केलं? ए. 1920, बी. 1935, सी. 1927, डी. 1950.
तुमचं बरोबर उत्तर आहे सी 1927. प्रश्न 9. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी बहिष्कृत भारत हे साप्ताहिक कधी सुरू केले? ए 1924, बी 1927, सी 1930, डी 1932. तुमचं बरोबर उत्तर आहे बी 1927. प्रश्न 10. डॉक्टर आंबेडकर यांच्या धर्मांतर समारंभाचे ठिकाण कोणते? A Nagpur, B Mumbai, C Aurangabad, D Delhi. तुमचं बरोबर उत्तर आहे ए नागपूर.
व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.